Savitribai Jotirao Phule या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे भाग पहिलाच आहे आणि त्याचा थोडक्यात रिव्ह्यू आपण इथे ऐकणार आहोत. खूपच सुंदर अशी मालिका आपल्या सर्वांच्या रसिक प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. त्याच मालिकेचे रिव्ह्यू आजपासून आपल्या या चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. खूप सुंदर अशी मालिका आहे. तर आता इकडे लहान मुलींची शाळा भरलेली असते आणि तेव्हा अ ब क हे बेसिक काही गोष्टी शिकवल्या जात असतात. तेव्हा एक मुलगी म्हणत असते, मी काय काढू, काय लिहू? तेवढ्यातच सावित्री म्हणत असतात, काहीही लिही, काहीही लिही, म्हणजे तू एखादं ओम लिही, श्री लिही किंवा देवाचं नाव लिहिलंस तरीसुद्धा चालेल. तेव्हा ती मुलगी तिचं ते परकर पोलकं घातलेलं आवरते आणि तेव्हा लगेच समोर येऊन उभी राहते आणि समोर एक बोर्ड असतो, त्या बोर्डावरती ती अक्षर लिहित असते. आता सावित्री त्या मुलीकडे पाहतच असतात, तर ती मुली त्या बोर्डावर सावित्री ज्योतिराव फुले असं नाव तिने लिहिलेलं असतं. आणि तेव्हा सावित्री तिला विचारतात, अगं काय लिहिलंस हे, तुला देवाचं नाव लिहायचं होतं ना? तेव्हा ती मुलगी म्हणते, माझ्यासाठी तर तुम्हीच देव आहात, माझ्यासाठी माझा देव म्हणजे माझ्या सावित्री ज्योतिराव फुले. अशी त्या छोट्या मुलीनं सावित्रीबाईंना इथे एवढी मोलाची देवाची उपमा दिलेली असते आणि त्यामुळे त्यांचा आनंद खूप जास्त लाखमोलाचा असतो. तर आता आपण पाहतो की सावित्रीबाईंची आणि त्यासोबत ज्योतिरावांची इथे भव्य अशी गावामध्ये मिरवणूक झालेली असते. कारण आज पुण्यामध्ये त्यांनी जी काही स्त्री शिक्षणाची ही शाळा सुरू केलेली आहे त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळालेला असतो. इथे इंग्रजी माध्यमांच्या शाळांना नाही तर मराठी माध्यमांच्या शाळांना जेवढा प्रतिसाद मिळतो त्यामुळेच आता इकडे त्यांचा सत्कार सोहळा पुण्यामध्ये गोरे लोकांकडून पार पडलेला असतो आणि तीच इथे भव्य दिव्य गावामध्ये मिरवणूक सोहळा सुरू असतो. तर आता गावातीलच काही बायका असतात आणि त्या एकमेकींशी बोलत असतात, अगं तुला सांगू का, खरं तर इथे आज ना सावित्रीचा सत्कार झाला. सावित्रीने स्त्री शिक्षणाचा जो काही ध्यास इथे धरला आहे त्याला चांगलं भरभरून असं यश मिळतंय. अगं त्या गोरेंकडून सुद्धा आपल्या सावित्रीचा सत्कार झाला, म्हणजे आता तरी कुठे जाऊन इथे आपली स्त्री ही शिकली जाईल आणि तिने चूल मूलच करावं ही भावना सगळ्यांच्या मनातून निघून जाईल, असं म्हणून एक मुलगी पाठीवरती श्री गणेशाय नमः असं सुद्धा लिहित असते. तर आता आपण पाहतो की एका आजोबांना एक मुलगी गुळाचा खडा आणून देते. तेव्हा ते आजोबा म्हणतात, अगं ये पोरी, हा गुळाचा खडा काय, आज काही सण आहे का काय आहे, कसला आनंद आहे एवढा? तेव्हा ती मुलगी म्हणत असते, आज आपल्या सावित्रीबाईंचा त्याचसोबत ज्योतिराव फुलेंचा सत्कार झाला आहे आणि पुण्यामध्ये सत्कार झाला आहे, म्हणूनच ती त्यांना गुळाचा खडा खायला देत असते. तर प्रेक्षकांनो, पूर्वी अगदीच गुळाचा खडा म्हणजे एखादी चांगली गोष्ट, एखादी चांगली बातमी समजली तेव्हा गुळाचा खडा तोंड गोड करण्यासाठी द्यायचे. आजसुद्धा सेम त्याच पद्धतीने त्या मुलीनं केलेलं दाखवलं आहे. इथे गावामध्ये मिरवणूक सुरू असताना काही लोक जी की सावित्रीबाईंच्या विरोधात असायची त्यांना मात्र प्रचंड राग इथे आलेला असतो. तर इकडे ज्योतिराव फुले आणि त्याचसोबत सावित्रीबाई फुले ह्या सगळ्यांना नमस्कार करत असतात, हात जोडत असतात, सगळ्यांचे आभारसुद्धा मानत असतात. आता सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले हे घराकडे येतात, म्हणजे फुलेंच्या घरी, त्यांच्या स्वतःच्या घरी. तेव्हाच आता सावित्रीबाईंची ज्या सासूबाई आहेत त्या त्या दोघांचं औक्षण करत असतात आणि त्या दोघांना सुद्धा घरामध्ये घेत असतात. आज मात्र तू नाव कमवलंस बघ, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून तू पूर्णत्वास आलीस, आज आम्हाला खूप आनंद आहे असं त्या म्हणतात आणि सावित्रीला घरामध्ये घेत असतात. आता सावित्री आणि ज्योतिराव दोघेसुद्धा घरामध्ये जातात, त्यांच्या खोलीमध्ये असतात आणि खोलीमध्ये असताना तेवढ्यातच आता सावित्री आणि ज्योतिराव फुले या दोघांचं सुद्धा बोलणं सुरू असतं. सावित्री म्हणत असतात, खरं तर असा सत्कार आणि एवढा सत्कार सोहळा मी आत्तापर्यंत कुठेच पाहिला नाही, ऐकला नाही, पण आज आपण खूप खुश आहोत. काय तो सत्कार तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं. तेव्हा ज्योतिराव म्हणत असतात, खरं सांगू का सावित्री, ह्या सत्काराचा खरा मानकरी मी नाही तर तुम्ही आहात. लोकांनी जेव्हा तुम्ही मुलींना शिकवत होतात, गावागावातून जात होतात, तेव्हा त्याच लोकांनी तुमच्या अंगावर चिखलफेक, शेणफेक, दगडफेक केली, तरीसुद्धा तुम्ही खंबीरपणे त्या सगळ्या गोष्टींना सामोरे गेलात. तुम्ही हार मानली नाही, तर तुम्ही चालत राहिलात. तुम्ही पुढे तुमचं जे काही ध्येय होतं ते गाठत राहिलात. तुम्ही तुमची शिक्षणाची धुरा, मुलींना शिकवण्याची जी काही तुमची जिद्द होती ती सगळी तुम्ही व्यवस्थित सांभाळली. तुम्ही डगमगला नाहीत. तर मग ह्या सगळ्या गोष्टीच्या आणि ह्या सत्काराच्या खऱ्या मानकरी मी नाही तर सावित्री तुम्ही आहात, असं ज्योतिराव आता सावित्रींना म्हणत असतात. तेव्हा सावित्रीला भरून आलेलं असतं. या लाल महालाच्या साक्षीनं तुम्ही शनिवार वाड्यावर बाराखडी लिहिली. मुठाच्या तीरावर तुम्ही मूळ अक्षरांचं पीक घेतलं. पिकलेल्या शेणाचं तुम्ही सोनं करून लेकीबाळींच्या गळ्यामध्ये घातलं. सावित्री, त्याग आणि समर्पणाच्या वाटेवर माझ्या पावलं तुम्ही दोन पुढे आहात. मात्र सगळा काही त्याचा सत्कार आहे. मी तुम्हाला सांगू का, हा मानसुद्धा तुमचाच आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा. आणि मला तर सत्कार मिळालाच आहे ना. तेव्हा आता सावित्री म्हणत असतात, तुमचा सत्कार झाला, तुम्हाला सत्कार मिळाला आणि गो बाई मला कसं ठाऊक नाही ते. तेव्हा आता इथे ज्योतिराव सावित्रीसमोर उभे राहतात आणि त्यांचे डोळे बंद करतात आणि आरशासमोर नेऊन सावित्रींना उभे करतात. तेव्हा आपण पाहतो की इथे सावित्री म्हणत असतात, अहो तुम्ही माझे डोळे बंद का करताय? तेवढ्यातच ज्योतिराव म्हणत असतात, तुम्ही एकदा बघा तरी, आमचा सत्कार म्हणजे नेमका कोणाचा झालाय किंवा आमचा सत्कार म्हणजे कोणी केलाय ते. तेव्हा सावित्री अलगद डोळे उघडतात. तेव्हा आपण पाहतो की आरशामध्ये समोर सावित्रीचं रूप त्यांना दिसतं आणि तेव्हा ज्योतिराव म्हणत असतात, हा खरा सत्कार आहे, खऱ्या अर्थाने हा सत्कार आमचा झालेला आहे. तुम्ही म्हणजे आमचा सत्कार, तुम्ही म्हणजे आमचा अभिमान, हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे असं आता ज्योतिराव म्हणत असतात. तेव्हा लगेच आपण पाहतो की आजूबाजूला बरेच असे पानं जे आहेत ते उडू लागलेले असतात आणि बरेच असे पानं उडू लागल्यानंतर सावित्री आणि ज्योतिरावांचं लक्ष तिकडे जातं. तेव्हा ज्योतिराव म्हणत असतात, आत्तापर्यंत बरेच धाडशी निर्णय आपण घेतले आणि आत्तासुद्धा आपल्याला एक खूप मोठा धाडशी निर्णय घेतलेला आहे. तो आता इथे पुणेकरांना आणि त्याचबरोबर इतर लोकांना किती पटेल किती रुजेल हे आपल्याला माहिती नाही, पण आपण तो निर्णय तर घेतलेला आहे. तर आता प्रेक्षकांनो, तो निर्णय असतो बालहत्या प्रतिबंधक गृह, म्हणजे आमच्याकडे येऊन तुम्ही निर्धास्त बाळंत होऊ शकता असा निर्णय आता ज्योतिराव आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले ह्या दोघांनी सुद्धा घेतलेला असतो. आणि त्याचबरोबर हे सगळं काही घेतल्यानंतर आता त्याचं छोटासा कागदावर लिहून बऱ्याच ठिकाणी त्याचे बॅनर लावण्यात आलेले असतात आणि ते बऱ्याच ठिकाणी बॅनर लावल्यानंतर आपण पाहतो की जे काही गावातली लोकं असतात, जे की विरोधक असतात, ते मात्र इथे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पटत नसतात. तेवढ्यातच जे सावित्री आणि त्याचबरोबर ज्योतिराव फुले यांच्या बाजूने असलेले लोकं म्हणत असतात, यात असं वावगं काय आहे? जर विधवा स्त्री गरोदर राहती आणि त्यानंतर मात्र तिला पपईचा ज्यूस प्यायला देतात आणि ते बाळ पाडण्याचा प्रयत्न केला जातो, तर मग हे उत्तमच आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी कोण करणार आहे? तर ह्या सावित्रीबाई फुले करणार आहेत. तेव्हा मात्र काही लोक चिडतात आणि ते म्हणत असतात, आता तर हद्दच झाली म्हणायचं, म्हणजे काही आहे की नाही? आता ही सावित्री जाऊन तिथे काय करणार आहे? तर बाळंतपण करणार आहे. शे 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 शे, हे अजिबात आपल्याला पटत नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर ज्योतिराव फुले यांच्या घरामध्येच बऱ्याच गोष्टी इथे होत असतात. आता खरं तर आपल्याला ह्या कॅरेक्टरची नावं आत्तापर्यंत तरी ह्या भागामध्ये समजली नाही बरं का, पण आपण थोडक्यात जाणून घेऊयातच काय आहे तर. सावित्रीबाई घरातच असतात. आत्तापर्यंत सावित्रीबाईंची म्हणजे कूस ओली झालेली नसते किंवा त्यांना मूलबाळ झालेलं नसतं, त्यामुळेच घरामध्ये थोडासा वाद सुरू असतो. आता ह्या त्यांच्या सासूबाई आहेत की जाऊबाई आहेत हे तर आपण नाही सांगू शकत. अर्थात मला असं वाटतं की ह्या जाऊबाईच असाव्यात. त्या म्हणत असतात, काय बोलायचं, इथे गावामध्ये पोरींच्या शिक्षणापुढे सावित्रीला मूलबाळ होत नाही, तिचं संसाराकडे लक्ष नाही आहे. मी तर काय म्हणते, आपल्या ज्योतीमध्ये म्हणजे ज्योतिराव फुलेंमध्ये कुठलाही दोष नाही आहे, ह्या सावित्रीमध्येच दोष आहे. मला तर असं वाटतंय की आपण आपल्या ज्योतीचं दुसरं लग्न लावून दिलं पाहिजे आणि दुसरं लग्न एकदा का आपण आपल्या ज्योतीचं लावून दिलं की मग आपल्या घराला वारस मिळेल आणि घरामध्ये घराचं गोकुळ होईल.
तेव्हा इथे ज्योतीचे वडील म्हणत असतात, असं अजिबात नाही आहे, मी काय म्हणतो ह्या सगळ्या गोष्टी एकदा ज्योतीच्या कानावर घालायला पाहिजे ना, म्हणजे तो काय म्हणतो आणि काय नाही. हो मी तेच बोलतोय तुम्हाला. मला असं वाटतंय की एकदा आपण इथे जे काही पाटील आहेत त्यांना बोलावणं धाडावं. मी लगेचच त्यांना निरोपसुद्धा पाठवलाय. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इथे ज्योतीचे वडील म्हणत असतात, अहो तुम्हाला किती घाई आहे, तुम्ही निरोप पण धाडलेला आहे. हो तर मग चांगल्या कामाला उशीर कशापायी करायचा आहे? नको नको, चांगल्या कामाला अजिबात उशीर इथे करायला नको, असं इथे आता ते बोलतात. आणि तेव्हा ज्योतीचं एकदा पुन्हा लग्न आपण लावून देऊया, एकदा का पुन्हा ज्योतीचं लगीन झालं की मग आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील, असं त्या दोघांचं सुद्धा म्हणणं असतं. वा काही जरी झालं ना, ज्योतीचा लग्नाचा बार उडवलाच पाहिजे, गंगाधर शास्त्रींशी लवकरात लवकर बोललं पाहिजे, असा विचार इथे सुरू असतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, सावित्री त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात. तेव्हा तिथे ज्योतिराव फुले आलेले असतात आणि ते म्हणत असतात, काय झालं सावित्री, कोणी काही बोललं का तुम्हाला? तेवढ्यातच सावित्री म्हणत असतात, मला तुमच्याशी आपल्या दोघांबद्दल, आपल्या दोघांच्या नात्याबद्दल बोलायचं आहे. तेव्हा ज्योतिराव म्हणत असतात, हं बोला ना, काय झालं? खरं तर आपलं लग्न झालं, मी कळती झाले, आपल्या दोघांचा संसार सुरू झाला, पण मी आपल्या दोघांच्या संसाराविषयी, आपल्याला मूल व्हावं ह्याविषयी कधी विचार केलाच नाही. मी मुलींना शिकवत गेले, मुली शिकत गेल्या, तेच माझं सगळं काही तिथेच वाहवत गेले. पण मला आज कुठेतरी असं वाटतं की आपल्यालासुद्धा मूल असावं. खरं तर मुलींच्या शिक्षणाची पाठी रंगवत गेले, पण माझी पाठी मात्र कोरीच राहिली. तर शाळेमध्ये लहान लहान मुलं मुली सगळेजण येतात, माझं मन रमतं त्यांच्यामध्ये, पण कितीदा तरी आतून असं वाटतं की माझंसुद्धा एखादं मूल असावं, मी सुद्धा आई व्हावं, तर त्याचे बोबडे बोल ऐकावे, त्याच्या मागे धावावं, त्याला दोन घास भरवावे. आई म्हणलं की सुखावून जावं, तुम्हाला बाबा म्हटलं की आनंदून जावं, असं मला वाटतं हो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे सावित्रीचे बाबा आलेले असतात. ते खरं तर खूप एका दुसऱ्या गावचे खूप मोठे त्यांचं घराणं असतं. जेव्हा सावित्री त्यांना पाहते, ते पाटील असतात खरं तर, आणि पाहिल्याबरोबर धावतच जाते, पाया पडते, नमस्कार करते. तुम्ही असे अचानकच, तेव्हा ते आशीर्वाद देतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिलेला असतो. आता इकडे दुसऱ्या लोकांना समजलेलं असतं की आता ज्योतीच्या दुसऱ्या लग्नाची चर्चा सुरू आहे. आणि तेव्हा मात्र त्यांना असं वाटत असतं, एकदा का ज्योतीचं दुसरं लग्न झालं की मग ती सावित्री कशा पद्धतीने त्या गोष्टी करते आणि काय नाही हे मात्र पाहणं तेवढंच जास्त गरजेचं असणार आहे असं आपण पाहतो. आता इकडे सावित्रीचे वडील आलेले असतात आणि ते आल्यानंतर ते म्हणत असतात, खरं तर आम्ही आमची मुलगी पाटलांची लेक तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी इथे करून आणली आहे का?
खरं तर आत्ताच आम्ही एक गोष्ट ऐकली, काय तर म्हणे माझी लेक विधवा बायकांचं बाळंतपण करणार आहे म्हणे. अहो, माझी लेक तिथे मुलामुलींना शिकवते, त्यांनी शाळा काढली ते ठीक आहे, पण आता त्या महारांच्या लेकरांना सुद्धा ती शिकवायला जाणार आहे का? माझी लेक बाटणार नाही आहे का? अहो, आमच्यासुद्धा आणखी पोरीबाळींचं लग्न व्हायचं बाकी आहे. अशाने माझ्या पोरीबाळींचं सोयरीक जमेल का? आम्ही आमची लेक तुमच्या घरी दिली तर काही वेगळं केलं का? त्यावर लगेच आता आपण पाहतो की ते म्हणत असतात, तुम्ही खरं तर आमच्या जावयाच्या दुसऱ्या लग्नाचा विचार केलाय. आता जर तिच्या पोटी मूल जन्माला येत नसल तर तुम्ही त्याचं दुसरं लग्न लावून देणार असाल तर ठीक आहे, पण एक बाप म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही जी काही पोरगी आणणार ती कडक आणू नका. म्हणजे जी काही सवत आणाल तिच्यामुळे माझ्या साऊचे इथे हाल व्हायला नकोयत. एखादी साधी सरळ आणि फक्त आणि फक्त तुमच्या घराला वंश देईल अशीच मुलगी तुम्ही बघा, जेणेकरून माझ्या साऊची इथे रपरप होणार नाही, राधा राधा होणार नाही, असं इकडे ते बोलत असतात. तेव्हा मात्र हात जोडूनच एक विनंती करतात, ह्या बापाची तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला हवं असेल तर आमच्या वाड्यातली किंवा आमच्या गावातली एखादी देखणीची पोरगी आम्ही बघतो, जेणेकरून ती सावित्रीला सुद्धा सांभाळेल आणि तिला सुद्धा कधी अंतर देणार नाही, असंच आता इथे ते बोलत असतात. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे सावित्रीला रडू कोसळलेलं असतं. तेव्हा सावित्रीचे सासरे म्हणत असतात, खरं सांगू का तुम्हाला, तर मलासुद्धा आणखी ह्या गोष्टी माहिती नाही येतं, म्हणजे मलासुद्धा ज्योतीला हे सगळं विचारावं लागेल. तेव्हा सावित्रीचे वडील म्हणत असतात, जर तुम्ही राजी नाही आहात, ज्योतिरावसुद्धा राजी नाही आहेत, तर हे दुसऱ्या लग्नाचं खूळ नेमकं काढलंय तरी कोणी, असं ते म्हणत असतात. तेव्हा आपण पाहतो की इथे समोर ज्योतिराव आलेले असतात आणि ज्योतिराव आल्याबरोबर इकडे आता ते सावित्रीला म्हणत असतात, हे बघ सावी, आम्हाला माहिती आहे की इथे जावाई बापूंचा तुझ्यावर खूप जीव आहे, पण तूच आता दुसऱ्या लग्नासाठी त्यांना तयार कर आणि त्यांना सांग दुसरं लग्न करा म्हणून, जेणेकरून ह्या घरामध्ये एखादं मूल येईल आणि ह्या घराला वारस मिळेल. तेवढ्यातच आता इकडे ज्योतिराव आलेले असतात आणि ज्योतिराव आल्यानंतर ते म्हणत असतात, काका, पुरुषार्थ फक्त वंश वाढवणं असेल असं असेल तर रस्त्यावरची कुत्र्यामध्ये सुद्धा पुरुषार्थ आहे का? तेव्हा मात्र काका म्हणत असतात, अरे तू एवढ्या शाळा काढल्या, एवढं सगळं काही तू ज्ञान देतोस लोकांना, पण तू तर अडाणी तर अडाणीच. तेवढ्यातच आता समोर असलेल्या उभ्या एक स्त्री म्हणत असतात, खरं तर हे बघ, तू नंतर तुला पश्चाताप होईल आणि तुला असं वाटेल की आपण त्या त्यावेळीस तो तो का निर्णय घेतला नाहीये. हे बघ, दोष सावित्रीत आहे आणि तुला असं वाटायला नको, आम्ही तर तुझ्या भल्यासाठीच म्हणतोय. वेळ निघून गेल्यानंतर काय फायदा? हे बघ, नाही म्हणू नकोस आणि दुसऱ्या लग्नाला तू इथे तयार राहा. आता सगळेजण सावित्रीकडे पाहत असतात. मेन म्हणजे ज्योतिरावांना सावित्रीचं म्हणणं काय आहे आणि काय नाही तेच ऐकून घ्यायचं असतं. आणि तेव्हा लगेच आता इकडे जे काही सावित्रीचे सासरे आहेत ते तर अगदी हतबल झालेले असतात. तेव्हा आता आपण पाहतो की आई म्हणत असतात, हे बघ ज्योती माझ्या लेकरा, हे बघ तुला मी आत्ता सांगते, माझं तू ऐकून घे, वेळ निघून गेल्यावर काही उपयोग नाही, तू एकदा ऐक माझं आणि लगीन करून घे. आता बघ, तुझ्या बायकोतच दोष असेल तर आपण काय म्हणणार सांग बरं. तेव्हा मात्र इथे सावित्रीच्या आहारी जिवारी लागलेलं असतं, तेव्हा मात्र तिला धक्का बसतो. तर आता शेवटी काय होतं तर इकडे सावित्रीचे वडील म्हणत असतात, हे बघ तू आत्ताच्या आत्ता तुझ्या नवऱ्याशी बोलून घे बरं. तर आता प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की खूपच चिडलेल्या असतात ज्योतिरावावर आणि त्या म्हणत असतात, माझ्या आयुष्याचा निर्णय तुम्हाला घेण्याचा कोणी अधिकार दिला?
सावित्रीबाई.
तर आता गावामध्ये एक नवजात बालक कपड्यामध्ये गुंडाळलेलं असतं, तेव्हा सावित्रीबाई जातात आणि त्याला उचलून घेतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जेव्हा सावित्रीबाईंचं बालपण असतं तेव्हा त्यांच्या आई दाखवलेल्या आहेत आणि आई दाखवल्यानंतर आता सावित्रीबाई एका तिच्या मैत्रिणीला उखाणा घ्यायला सांगत असतात आणि ती मैत्रीण उखाणा घेत असते. पण असं समजण्यात येतं की त्या मैत्रिणीचा नवरा एक्सपायर झाल्या, वारलेला आहे आणि तिला आता सती जावं लागणार आहे. तेव्हा मात्र छोट्या सावित्रीबाईंनीच इथे पुढाकार घेऊन त्यांचं सतीत्व थांबवलेलं असतं, सती जाण्यापासून थांबवलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर पाहत रहा Savitribai Jotirao Phule. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.